नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे आपल्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत आहे. पण आज प्रश्न काय आहे, तर आज सगळ्यात वेगळा प्रश्न घेतलेला आहे आणि प्रश्न असा आहे, ताई एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार आहेत? सरकारने सांगितलं होतं ना की आम्हाला एकवीसशे रुपये होणार, म्हणजे आमच्या पंधराशे रुपयेमध्ये सहाशे रुपये वाढ होऊन आम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहेत. तर ते एकवीसशे रुपये आम्हाला कधीपासून मिळणार आहेत? ते एकवीसशे रुपये आम्हाला आता नोव्हेंबरच्या हप्त्यापासून मिळणार आहेत का? अशा ज्या कमेंट आहेत त्या कमेंटचं उत्तर देणार आहे. आणि ॲक्च्युली याच प्रश्नांवर आपल्या देवाभाऊंनी सुद्धा उत्तर दिलं होतं एक दोन वेळामध्ये आणि त्याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलाय होतो, तोही व्हिडिओ पहा. आणि आता इथं जी माहिती देणार आहे ना याच प्रश्नांवर आज एकाच प्रश्नाचं या उत्तर देणार आहे आपल्या या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि इतर महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्याही महिलांना असा अजूनही प्रश्न आहे की एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत आणि ते एकवीसशे रुपये तुम्हाला या महिन्यात वितरण म्हणजे आपल्या या नोव्हेंबरच्या वितरणामध्ये एकवीसशे रुपये वितरण होणार का? तर बघा, मी अगोदर तुम्हाला याच्या अंतर्गत काय उत्तर दिलं होतं की कुठल्याही शासनाच्या जेव्हा योजना असतात तर त्याच्यामध्ये जी आर काढायचा असेल किंवा मग कुठलीही नवीन योजना लागू करायची असेल किंवा मग अजून त्याच्यामध्ये वाढ करायची असेल, बरोबर ना? आता निधीमध्ये वाढ करावी लागेल ना ह्याच्यामध्ये, बरोबर ना? आता तुम्हाला पंधराशे रुपये येत आहेत, तर आता आपलं असं झालेलं आहे की एक वर्षासाठी म्हणजेच काय, तर आपल्या दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत, म्हणजे सव्वीस मार्च सांगते मी, म्हणजे दोन हजार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस वर्षाचं सांगते बरं का मी, पंचवीस आणि सव्वीस या वर्षासाठी आपला निधी ऑलरेडी मंजूर झालेला आहे इथे, बरोबर. त्यामुळं आत्ता तरी आपल्या दोन हजार पंच सव्वीस पर्यंत म्हणजे मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत आपल्याला एकवीसशे रुपये मिळतील असं वाटत नाही, कारण का ह्याचा निधी ऑलरेडी मंजूर झालेला आहे आणि तो जो निधी मंजूर झाला आहे आपल्याला जेव्हा मार्च महिन्यामध्ये आपलं जे adhiveshan होतं ना त्या अधिवेशनामध्ये हा निधी मंजूर झालाय आणि तो निधी आपल्याला पंधराशे रुपये याप्रमाणे मंजूर झालाय, बरोबर ना? पंधराशे रुपये प्रमाणे आपल्याला तो निधी सर्व मंजूर झालाय एक वर्षासाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस मार्च पर्यंत. आता मा आता दुसरा तुम्हाला जर असं वाटत असेल की बाबा मग आता जर हा निधी मंजूर झाला तर मग सहाशे रुपये कशी वाढ होणार, तर सहाशे रुपये जर वाढवायचे असतील सरकारला तर ह्याच्यामध्ये आता अगोदर सरकारची सरकारचा निर्णय होणार, म्हणजेच मंत्रिमंडळ बैठक होणार. जर ह्याच्यामध्ये त्यांना आत्ता म्हणजे या वर्षात म्हणजे पंचवीस मध्ये किंवा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत जर तुम्हाला हे सहाशे रुपये सरकारला वाढवून एकवीसशे रुपये करायचे असतील तर ह्याच्यामध्ये सरकारची बैठक होणार, बरोबर, म्हणजेच काय मंत्रिमंडळाची बैठक होणार, मंत्रिमंडळामध्ये हा निर्णय घेतला जाणार आणि पुरवणीच्या आधारावर ते सहाशे रुपये जे आहेत वरचे आपले एक्स्ट्रा ते मंजूर करून घ्यावे लागणार आणि ह्याला पूर्ण सरकार म्हणजे जेवढेही मंत्रिमंडळामध्ये आहेत त्या सर्वांची संमती लागते आणि ही संमती मिळाल्यानंतर मग तुम्हाला हे सहाशे रुपये वाढवून मिळतात. आलं का लक्षात?
त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाची माहिती देते. हे जे मी माहिती देते ना, ही तुम्हाला कुणीच देणार नाही अशी माहिती, कारण हे सगळं मला माहिती आहे. मी स्वतः आपल्या बीजेपीला काम करते त्याच्यामुळं. तर हा जो mantrimandal nirnay आहे तो सगळ्या मंत्र्यांचा मिळून निर्णय निर्णय असणार आहे आणि पुरवणीच्या आधारावर ही जी रक्कम आहे सहाशे रुपये ही मंजूर केली जाईल. आता तुम्ही एकट्या आहात का सहाशे रुपये वाढवून द्यायला? नाही. आता जसं सांगत आहेत आपल्या महिला बालकल्याण विभाग मंत्री, साधारण अडीच कोटी महिला लाभ घेत आहेत. आता ई केवायसी झाल्यावर आपण बघू तेव्हा किती आकडा येईल तो, पण सध्या त्या सांगतायत तसं की दोन करोड चाळीस लाख किंवा अडीच अडीच कोटी महिला या योजनेचा लाभ घेत आहे. आता अडीच कोटी महिलांना किंवा दोन कोटी महिलांना जर सहाशे रुपये वाढवून द्यायचा आहे तर निधी किती होईल, बरोबर ना? सहाशे रुपयांनी भरपूर होणार ना. मग तो निधी मंजूर करण्यासाठी परत शासनाला ही मंजुरी घ्यावी लागल, मंत्रिमंडळाची बैठक घ्यावी लागल, तो निर्णय तिथं मंजूर केला जाईल आणि जेव्हा निर्णय मंजूर होणार त्याच्यानंतर तो जी आर येणार, बरोबर? तो जी आर येणार की आपल्याला एकवीसशे रुपये मिळणार म्हणून, बरोबर? आणि हे सगळी प्रक्रिया झाल्यावर जी आर आल्यावर त्याच्यानंतर आपल्या महिला बाल बाल कल्याण विभाग मंत्री आदितीताई तटकरे यांच्याकडून सुद्धा एक पोस्ट येणार आणि त्याच्यानंतर आपल्याला वितरण होणार. तर ही एकवीसशे रुपये आपल्याला परत वाढवून दे देते वेळेस सरकारला हे सगळी अपडेट आहे किंवा हे सगळं जे कामकाज आहे ते पूर्ण करावं लागेल, जसं मी सांगितलं. त्याच्यानंतर आपल्याला सहाशे रुपये मंजूर होणार, म्हणजेच आपल्याला त्या पंधराशे मध्ये सहाशे वाढवून एकवीसशे रुपये मिळणार. एक आले का लक्षात? आता ही हा एक मुद्दा झाला पूर्ण सरकारचा. आता तुम्ही म्हणाल मग हे कधी होणार आहे? तर जेव्हा आपल्या मुख्यमंत्री साहेबांना म्हणजे आपल्या देवाभाऊंना हा प्रश्न विचारला होता की हे वितरण मग कधी होणार, एकवीसशे रुपये तुम्ही सर या महिलांना कधी एकवीसशे रुपये करणार किंवा सहाशे रुपयाची कधी वाढ होणार, तर त्यांनी असं उत्तर दिलं होतं की समजा आता मी जसं ज्या पद्धतीने सांगितलं की सरकारचा निर्णय होईल, मंत्रिमंडळ बैठक होईल, मग ते पुरवणीच्या आधारावर ते सहाशे रुपये मंजूर केले जातील, सगळ्यांची मंजुरी मिळेल, जी आर येईल, हे सगळं झाल्यानंतर जसं मी सांगितलं ना, आता समजा आपल्याला या महिन्यामध्ये सर्व ही प्रोसिजर होणार आणि आपल्याला अगोदर अगोदरच्या महिन्यामध्ये ही माहिती मिळणार की तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये एकवीसशे रुपये मिळणार आहेत. म्हणजे हे जेव्हा केव्हा आपल्याला एकवीसशे रुपये मिळतील ना, त्याच्या अगोदरची ही प्रोसेस मी सांगितलेली आहे की असं सांगितलं होतं आपल्या देवाभाऊने की जेव्हा तुम्हाला ह्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार आम्ही, त्यावेळेस आम्ही अगोदर तुम्हाला माहिती देऊ की बाबा तुम्हाला आम्ही पुढच्या महिन्यापासून एकवीसशे रुपये देणार आहोत. तसं सर्व माहिती अगोदर येईल. आता ही माहिती कशी येते, जसं मी मगाशी सांगितलं की ह्याचा जो आहे तो निधी मंजूर होणार, मंत्रिमंडळ बैठक होणार, बरोबर. मग हे सगळं काही झाल्यानंतर आपल्याला माहिती मिळतेच की अरे चला आता पुढच्या महिन्यापासून ह्या महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहेत, जेवढ्याही पात्र लाभार्थी आहेत. तर ही प्रोसिजर आहे. त्यामुळं तुम्ही मला वारंवार विचारत आहात की एकवीसशे रुपये कधी मिळणार, कधी मिळणार. तर हे एकवीसशे रुपये आपल्याला असंच मिळत नसतात. ह्याच्यासाठी सरकारला ही पूर्ण लॉंग प्रोसिजर आहे ती करावी लागते. सगळ्या मंत्र्यांची बैठक घ्यावी लागते, मंत्रिमंडळाची बैठक घेऊन निर्णय घेऊन त्याच्यावर संमती घेऊन मग तुम्हाला हे सहाशे रुपये वाढ करून एकवीसशे रुपये मिळतात.
तर हे समजलं का तुम्हाला? तर तुमच्या फक्त सहा तुम्हाला फक्त एकवीसशे रुपये कधी मिळणार त्याला एवढी प्रोसिजर आहे आणि ही सगळी प्रोसिजर झाल्यावर अगोदर सरकार आपल्याला माहिती देणार, त्याच्यानंतर पुढच्या महिन्यापासून तुम्हाला सहाशे रुपये वितरण होणार. तर सध्या ही अपडेट आहे का अशी काही? काहीही नाही माझ्या माहितीप्रमाणे. तर तुम्हाला जोपर्यंत आता आपलं पुढचं adhiveshan होत नाही, जसं आता हिवाळी adhiveshan आपलं येतं बरोबर ना, आता समजा हिवाळी अधिवेशनामध्ये जर हा मुद्दा सरकारने घेतला आणि सरकारने ठरवलं की तुम्हाला एकवीसशे रुपये द्यायचे, तर होऊ शकतं की ह्याच्यामध्ये सहाशे रुपये वाढ होईल. पण अजून तरी अशी काहीही अपडेट आलेली नाही. आता जेव्हा हे adhiveshan होईल तेव्हा आपण पाहू ह्याच्यामध्ये काही माहिती येते का आणि सहाशे रुपये वाढतात का. ह्या तुमच्या फक्त एका प्रश्नाचं उत्तर हे आहे आणि मला असं वाटतंय की आता तुमचं कुठेच कन्फ्युजन नसणार आहे, तुमचं सर्व कन्फ्युजन दूर झालेलं असेल. तर नक्कीच माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही ही ऑफिशियल माहिती जर तुम्हाला चांगली वाटली असेल तर हीच माहिती इतर महिलांपर्यंत तुमच्या माध्यमातून शेअर करा, जेणेकरून त्या महिलांनाही त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. आणि ही माहिती तुम्हाला कोणीही देत नाही जी माहिती मी तुम्हाला देते, बरोबर ना. तर कमेंट नक्कीच करा, मला तुमच्या कमेंटची खूप आवश्यकता आहे, कारण का मी तुम तुम्हाला योग्य उत्तर देते का नाही हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि तुमच्या कमेंट आल्या ना की मला अजून व्हिडिओ बनव बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं, तुम्हाला वेगवेगळ्या योजनांच्या अंतर्गत माहिती द्यायला सुद्धा प्रोत्साहन मिळत असतं. त्यामुळं कमेंट करा, तुमच्या ज्या काही आपल्या या योजनेच्या अंतर्गत जेवढ्याही अडचणी असतील तेवढ्या आत्तापर्यंत आपण सोडवलेल्या आहेत आणि इथून पुढे सुद्धा आपण सोडवणारच आहोत. त्यामुळे कमेंट करा आणि इतर महिलांना शेअर करा. नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करू शकता, हाईप करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि बेल नोटिफिकेशन सुद्धा दाबू शकता, जेणेकरून आपले सगळे येणारे व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कसा वाटला आपला व्हिडिओ मला कमेंट करून अवश्य सांगा. चला तर मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.